मित्रांनो, एक मॅच्युअर व्यक्ती तोच असतो जो शांत राहून, गप्प राहून आपल्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करतो. त्याला माहीत असतं की आपलं ध्येय, लक्ष महान आहे आणि म्हणूनच तो शांत असतो. मित्रांनो, जीवनामध्ये त्याला माहीत असतं की आपल्याला अशी बरीच लोकं भेटतील जी आपल्याला बकवास करतील, जी आपल्या आपल्याला डिमोटिवेट करतील, आपल्या चुका काढतील, तुझ्याकडनं हे होणारच नाही, तू काय करून दाखवशील. मित्रांनो, ह्या गोष्टीला ॲज अ बूस्ट म्हणून घ्या. अशी toxic लोकं तुमच्या जीवनात पण आहेत का? आणि असायलाच पाहिजे, असणारच, दोन तीन तरी असतीलच. मित्रांनो, तोंडावरती बोलणार नाही, परंतु मागे असा विचार करत असतील. परंतु ह्या लोकांना शांत राहून शांत राहून गप्प राहून करून दाखवायचं. मित्रांनो, action speak louder than words. तुम्ही जे पण करता, जी पण कृती करता, ती मॅच्युरिटी लेवलनी केली पाहिजे. जे पण तुम्ही विचार करताय त्या गोष्टीकडे तुम्ही इग्नोरन्स म्हणून त्यांना इग्नोर करा. मित्रांनो, एक चांगला मंत्र तुम्हाला मी सांगतोय. अशी लोकं तुमच्या जीवनामध्ये असतील, मग तुमच्या आजूबाजूची लोकं असतील, तुमच्या जवळची माणसं असतील, कोणीही असेल, अशा वेळेस अशा घटना घडत असतील तर एक मंत्र जरूर म्हणा, ओम इग्नोराय नमः, ओम इग्नोराय नमः. आणि ह्या लोकांना इग्नोर करायला शिका. ज्याप्रमाणे एखाद्या गल्लीतल्या भुकणाऱ्या कुत्र्याला तुम्ही इग्नोर करता, हत्ती आपली वाट सोडत नाही. मित्रांनो, ह्यांना उत्तर द्या आपल्या कृतीने, शांत राहून. धन्यवाद.